नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिक येथे युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि बादशाह ही जोडी मित्रांनो गट क्रमांक एक मध्येच पाहिलेली होती. परंतु मित्रांनो लाईव्हचा प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो आपला हा गट बघायला मिळाला नाही. त्याच्यानंतर मित्रांनो आपला ड्रोनच्या सहाय्याने हा गट बघायला भेटला, चांगला असा स्पीड लागला होता. त्याच्यानंतर सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीन मित्रांनो जेव्हा पळण्यासाठी सज्ज झाला होता तेव्हासुद्धा मित्रांनो हा प्रॉब्लेम झाला आहे. आणि मित्रांनो काय झालं या सेमीमध्ये, तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका bakasur आणि बादशाह फायनलसाठी पात्र झाला आहे, निकाल घेतला आहे bakasurने. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो जेव्हा जेव्हा bakasurचे हार होते त्याच्या पुढच्या मैदानात bakasur comeback करतोच आणि आजसुद्धा मित्रांनो bakasurने गुलाल गुलालासाठी पात्र झाला आहे आणि मित्रांनो एक नंबर देखील करू शकतो. बघूया काय होतंय फायनलला. bakasur तसेच सर्व फायनल पात्र सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.